महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
अज्ञात चोरट्याने शॉपिंग मॉलच्या पाठीमागील शटरचे कुलूप तोडून दुकानातील तेलाच्या डब्यासह अडीच लाख रुपये रोख रक्कम असा दोन लाख एकाहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना महूद, तालुका सांगोला येथे घडली. या प्रकरणी गणेश वसंत लवटे यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी गणेश वसंत लवटे यांचे महूद, तालुका सांगोला गावात ईगल शॉपिंग मॉल नावाचे दुकान आहे. तीन ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजता मॉल बंद करून गणेश वसंत लवटे घरी गेले होते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी नऊ वाजता मॉल उघडण्यासाठी गेले असता मॉल उघडल्यानंतर गणेश लवटे यांना मॉलमधील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. तसेच काउंटरचा ड्रॉवर उघडा दिसला. अज्ञात चोरट्याने शॉपिंग मॉलचे पाठीमागील शटरचे कुलूप तोडून दुकानातील सहा हजार चारशे पन्नास रुपये किमतीचे जेमिनी तेलाचे तीन डबे, दहा हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचे अभिषेक तेलाचे पाच डबे आणि दोन लाख चोपन्न हजार नऊशे ऐंशी रुपये रोख रक्कम असा दोन लाख एकाहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याचे दिसून आले, अशी फिर्याद नमूद करण्यात आली आहे.